हाय फ्रेंड्स, असं होतं ना कधी कधी की आपल्याला काही काही उपाय घरगुतीच असतात, पण आपल्याला ते म्हणजे खूप परंपरेने माहिती असतात, त्यामुळे आपल्याला ते खूप ऑब्व्हियस वाटतात. सो आपण असं अज्युम करतो की हां, सगळ्यांना तर हे माहितीच असेल, हे काय खूप कॉमन आहे आणि प्रत्येकाला आपण शेअर करूच असं नाही. पण आता रिसेंटली असं झालं की दोन उपाय, म्हणजे जेव्हा आपल्याला अस्वस्थ वाटतं तेव्हा करायचा उपाय, जेव्हा टाच दुखत असतो तेव्हा करायचा उपाय, मी माझ्या फ्रेंड्सना सांगितलं जेव्हा त्यांना त्या गोष्टीपासून खूप त्रास होत होता, वेदना होत होत्या किंवा अस्वस्थ वाटत होता आणि त्यांना त्याचा खूप उपयोग झाला and they were so happy. तेव्हा मला रिअलाईज झालं की अरे, म्हणजे काही काही गोष्टी ट्रिवियल असतात, पण जरुरी नाही की ते सगळ्यांना माहीत असतीलच. सो आता म्हणून मी हा व्हिडिओ बनवते आहे की जे रामबाण आणि अगदी tried and tested आहे आणि it works every time असे काही उपाय आहेत हेल्थशी रिलेटेड, ते मी शेअर करणार आहे. तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला आवडलं तर आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. आणि ठीक आहे, ते नाही केलं तरी ॲटलिस्ट ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोचवा की कोणाला तरी हेल्प व्हावी असं आमची इच्छा आहे. तर पहिली गोष्ट मी सांगेन, जळवात किंवा पाय फुटणं, ह्याला बऱ्याचशा बायकांना हा प्रॉब्लेम असतो आणि त्याला Athlete foot असंही म्हणतात इंग्लिशमध्ये. तर म्हणजे मला स्वतःला हा इश्यू आहे आणि असं होतं की पायाला भेगा पडतात, बऱ्याचदा चालता येत नाही, खूप वेदना होत असतात. तर बरेच वर्ष मी ह्याच्यावरचा उपाय शोधत होती आणि ह्याचा उपाय अगदी सोपा आहे आणि आपल्या घरात सगळ्यांच्या घरात अवेलेबल असतो, तो म्हणजे विक्स वेपोरब. जर पाय खूप फुटले असतील, चालता येत नसेल, रात्री झोपताना विक्स वेपोरब लावा पायाला, पाय स्वच्छ कोरडे करून सॉक्स घाला आणि दुसऱ्या दिवशी इमिजिएट इफेक्ट मिळतो. म्हणजे भले तुमच्या भेगा पूर्ण जाणार नाहीत कदाचित, पण त्या भेगांचा जो आपल्याला त्रास होतो, चालताना वगैरे दुखतं, कधी कधी पायातून रक्त येतं, ते ॲब्सोल्युटली इमिजिएटली थांबतं. म्हणजे हा इमिजिएट होणारा रामबाण उपाय. तर ज्यांना Athlete foot आहे किंवा जळवात आहे त्यांनी हा उपाय नक्की करून बघा. आणि मला असं वाटतं की मी म्हणजे जेव्हा म्हणतात ना आग लागली की आपण विहीर खोदायला जातो, तेव्हा फक्त मला जेव्हा गरज असते तेव्हाच मी हा वापरते उपाय. पण जर तुम्ही हा कंटिन्युअसली 5-6 दिवस केला तर त्याचा खूप चांगला फरक दिसून येईल असं मला जेन्युइनली वाटतं. सो हा जळवातावरचा उपाय झाला. <clears throat> Second आहे की बऱ्याच वेळेला आपल्याला अस्वस्थ वाटतं किंवा छातीत एकदम तीव्र कळ जाते, तर प्रत्येक वेळेला आपल्याला असं वाटतं की अरे बापरे, काय हार्टशी रिलेटेड आहे का, पण 90% of time, not even 90, I think more than 90% of time तो गॅसेसमुळे होणारा त्रास असतो. तर अगदी म्हणजे अगदी इन्स्टंट रिझल्ट तुम्हाला हवा असेल तर विठ्ठल, म्हणजे ठवर मी ह्याच्यावरती एक दुसरा पण व्हिडिओ बनवलेला आहे, तर विठ्ठल असं जेव्हा तुम्ही ठवर जोर देऊन जोरात म्हणता, 10 मिनटं बोलायची पण गरज नाही, एक पहिल्या 2-3 मिनटामध्येच एकदम जोरात ढेकर येऊन इमिजिएटली बरं वाटतं, इमिजिएटली. दुसरा उपाय आहे की आलं आणि आलं आणि मीठ. आलं आणि मीठ खाल्लं तरी लगेच बरं वाटतं. आणि तिसरा उपाय म्हणजे ओवा आणि मीठ. ओवा आणि मीठ खाल्ल्यानंतरसुद्धा इमिजिएटली बरं वाटतं. म्हणजे माझ्या शेजारी असलेल्या एका व्यक्तीला हा त्रास होत होता आणि ते माझ्याकडे आले की डॉक्टरांना प्लीज फोन करा, की मला अस्वस्थ वाटतं आहे. तर मी त्या डॉक्टरांना फोन करण्याच्या गॅपमध्ये फक्त त्यांना ओवा आणि मीठ दिलं खायला. म्हणजे मीठ म्हणजे आपलं आयोडीनवालं मीठ नाही द्यायचं या कंडिशनमध्ये, जे आपलं रॉक सॉल्ट असतं पिंक कलरचं, आजकाल तर त्याचं फॅड म्हणजे फॅड असं नाही, पण आजकाल ते परत आलं आहे वापरामध्ये. सो ओवा आणि रॉक सॉल्ट हे मिश्रण त्यांना इमिजिएटली बरं वाटलं. म्हणजे ते इतके खुश झाले की ते बोलले ही रेसिपी मी सगळ्यांना सांगेन. तिसरी एक रेसिपी आहे, जो आपल्या तळहातावरचा जो मिड पॉईंट आहे त्या मिड पॉईंटला पण जर तुम्ही प्रेस करत राहिलात बराच वेळ तरी गॅसमध्ये रिलीव्ह होतं. आणि फिफ्थ आहे की जो आपल्या मधलं बोट आहे, मधल्या बोटाचं जे मधलं पेर आहे त्याच्या बॅक साईडला जर आपण ते रब केलं तरीसुद्धा गॅसमध्ये रिलीफ मिळतो. पण हे शेवटचे दोन उपाय आहेत ते असं इन्स्टंट नाही मिळणार आणि खूप रिलीफ नाही मिळणार. जे पहिले तीन उपाय आहेत ते एकदम इन्स्टंट आणि इमिजिएट रिलीफचे उपाय आहेत. आणि त्याच्यातही विठ्ठल विठ्ठल हा the best उपाय. इनफॅक्ट शरीरात कुठेही वात झाला असेल, कधी कधी आपला पायाच आखडतो किंवा वातामुळे हात दुखतो, म्हणजे बरं वात हा वेगवेगळ्या पद्धतीने शरीराला त्रास देत असतो, तर त्याच्यामध्ये विठ्ठल हा हे बोलणं is the best उपाय. त्याच्यानंतर तिसरं झालं की बऱ्याच लोकांना टाचा दुखतात. जनरली एकदा एकदा तुम्ही 30sच्या पुढे गेलात की टाचा दुखतात. बायकांमध्ये हे जास्त आढळतं पण पुरुषांमध्ये पण असतं. तर टाचा दुखतात तर ते कॅल्शियम डिपॉझिशनमुळे होत असतं. तर एकदा आम्हाला एका डॉक्टरने सांगितलं होतं की ह्याच्यावरती एकच उपाय असतो, म्हणजे त्याला चटका देणं. म्हणजे का, कारण ते चटका दिलं की ते कॅल्शियम वितळून ते परत फ्री फ्लो होतं. पण ते चटका देणं म्हणजे काय, ॲक्च्युली तो पंटी असते जी आपली पंटी फोडायची आणि तिचं ते खापर असतं ते भाजायचं गॅसवरती आणि त्याने चटका द्यायचा. पण ते चटका देणं म्हणजे थोडंसं जालीम उपाय आहे म्हणजे, आणि प्रत्येकाला ते जमेलच, ते आगीचं म्हणजे किती गरम पाहिजे किती नाही हे एक्झॅक्ट प्रमाण कळेलच असं जरुरी नाही आहे. त्यामुळे तसा चटका न देता आपल्याला टाचेला गरम करायचं आहे. तर माझ्या मैत्रिणीला जेव्हा मी हा उपाय सांगितला तेव्हा तिने हॉट पॅड तर आपल्या घरी असतंच, तर तिने हॉट पॅड वापरलं. तिने पायाच्या टाचांखाली हॉट पॅड ठेवलं, 2 दिवसात तिला लगेचच आराम पडला. आणि ह्याच्या व्यतिरिक्त काही हिल्सचे योगा पण असतात जे रामदेव बाबांचे वगैरे त्यांच्या व्हिडिओजमध्ये आहेत, ते पण तुम्ही करू शकता ॲडिशनल एफर्ट म्हणून. पण म्हणजे हे जे 3 प्रॉब्लेम आहेत इस्पेशली की हे तिन्ही लोक बऱ्याच घरांमध्ये असतात, वारंवार होत असतात. आणि हे जे उपाय मी सांगितले सगळे tried and tested बऱ्याच लोकांवरती आहेत आणि लगेच लोकांना त्याचा रिलीफ येतो. सो तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडला असेल तर मेन म्हणजे हे उपाय तुम्ही यूज करा आणि ज्याला यूज होतील त्याच्यापर्यंत पोचवा. तर धन्यवाद, बाय.